तुम्ही पाहताय ABP Majha, majha midday मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बुलेटिनची सुरुवात करूयात. chhagan bhujbal नाराज आहेत याचा अर्थ सरकारनं काढलेला अध्यादेश पक्का आहे, असा टोला हा manoj jarange लगावलाय. काही चुकलं असेल तर पुन्हा GR काढायला लावू, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं असल्याचं देखील सांगत त्यांनी मराठा समाजाला आश्वस्त केलंय.
बैठकीवर त्यांनी बहिष्कार टाकला, याचा अर्थ असा होतो हा GR पक्का आहे, फक्त काही जणांना बोलवलं नाही मराठ्याच्या अभ्यासकाला, म्हणून त्यांचं थोडं ढुंकण दुखत आहे. कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं GR okay. पण काय असतं का, याला नासकी सवय लागली असते मराठ्यांचेच, एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडे फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ, विश्वास ढळला पाहिजे, विश्वास राहिला नाही पाहिजे, ही त्यांचा उद्देश. आणि ते ढळू देऊ नका, कारण मला काही कमायचं नाही, मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकरं बाळ मोठे झालेले कमवायचे. आणि जर असेलच गैरसमज तर मंत्रिमंडळाला आपण स्पष्ट सांगितलेलं, याच्यात जर एखाद्या शब्दात त्रुटी असेल मला लगेच सुधारित GR पाहिजे. त्यांनी भाषणातून ते मंजूर केलेलं आहे की हो, तुम्हाला वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल. मग.